नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडं Mumbai मधील Bandra रेल्वे स्टेशनवरून एक स्टोरी आलेली आहे, जी की रघु नावाच्या एका रिक्षाचालकाच्या सोबत घडलेली आहे. मित्रांनो, कित्येक वेळा आपल्यासोबत जे काही घडतं आपण त्याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष करतो, पण त्या गोष्टी अशा असतात ज्या की आपल्या कल्पनेच्या पलीकडच्या असतात आणि आपण त्या गोष्टींचा विचारही करू शकत नाही. असंच काहीतरी या रघु नावाच्या माणसासोबत देखील घडलं होतं. आता जो रघु नावाचा माणूस होता त्याचा जो स्वभाव होता तो असा होता की एकदम फटकळ आणि रागीट. कुणासोबतही भांडणं करायचे, कुणासोबतही वादावाद घालायचा, घरामध्ये बरोबर बोलायचं नाही, घरामध्ये पण वादावाद करायचा. आणि तो राहायला एकदम साधा सिंपल, साधा भोळा, साधी पॅन्ट घालायचा, साधं शर्ट घालायचा आणि गळ्यामध्ये एक रुमाल असायचा. म्हणजे एकदम नॉर्मली माणूस कसा दिसतो तसा. पण याचा जो चेहरा आहे तो फारच रागीट असतो. हा घरातच नाही, बाहेरसुद्धा भांडणं करायचा, वादावाद करायचा. आपल्या रिक्षामध्ये जे बसलेले कस्टमर आहेत त्यांनी जर जरासं काही इकडं तिकडं बोललं तर त्यांच्यासोबतसुद्धा तो वादावाद घालायचा. अशा प्रकारचा हा रघु होता. आणि सरळ सरळ म्हणायचं म्हणजे अशा प्रकारचा होता की तो एकदम असा गुंडा टाईप, त्याला कुणाचीच भीती वाटत नसे, कुठेही मार खायचा, कुठेही मार द्यायचा, कुणालाही मार खाऊ घालायचा, अशा प्रकारचं त्याचं होतं. आता त्याच्यासोबत त्याच्या एरियामधले माणसं जे आहेत ते त्याच्या जास्त नादी लागत नव्हते, नाही त्याच्या घरचे. आणि तो जितकं काही काम करायचा आपल्या ॲटोरिक्षावर, सवाऱ्या इकडेच्या तिकडे घेऊन जायचा, त्या सवाऱ्यांमधून जे काही पैसा भेटेल त्याच्या मनात आलं तर तो घरी द्यायचा, नाही तर तो घरीसुद्धा द्यायचा नाही. त्याची जी वाईफ आहे ती बिचारी आजूबाजूच्या घरी जाऊन भांडे गिंडे हे ते काम रोजमजुरी करून आपल्या घरामध्ये साधासुद्धा किराणा बिराणा आणायची. तसा हा रघु थोडा ड्रिंकसुद्धा करायचा, त्यामुळं याचे पैसे यालाच पुरायचे नाही. याला दोन लेकरंसुद्धा होती, त्याच्याकडे त्याचं अजिबात लक्ष नव्हतं. तर याची जी डेली रुटीन होती, तो सकाळी 4 वाजता उठायचा आणि दुपारी 11-12 वाजेपर्यंत ॲटोरिक्षा चालवायचा. आणि त्याचं ॲटोरिक्षा चालवण्याचं जे ठिकाण होतं ते Bandra railway station, आणि दुसरं जे ठिकाण होतं ते होतं त्याच्याजवळ असलेलं एक विमान बस्ती का काहीतरी असं म्हणतात, तिथपर्यंत तो जायचा. एक मिनिट मी तुम्हाला सांगतो ते काय होतं ते. हां, सांताक्रूजमध्ये लायन्स गार्डन आहे ना, तिथपर्यंत तो सवाऱ्या न्यायचा, कारण की तो त्याच्याजवळच राहायचा. तो तिथून तिकडं न्यायचा आणि तिथून इकडं आणायचा. आणि थोड्याफार जे मधातला जो रस्ता आहे त्या रस्त्यामध्ये अनेक स्टॉप आणि अनेक अशा गल्ल्या होत्या की त्या गल्ल्यांमधले स्टॉपमधले त्या एरियामधले माणसं त्या Bandra रेल्वे स्टेशनवरून यायचे आणि जायचे. तर रोजच्याप्रमाणे आजही रघु सकाळच्या 4 वाजता उठला, न आंघोळ करता आपल्या गळ्यामध्ये रुमाल अडकवला, आपल्या रिक्षाला त्याने ती हँडल किक मारली आणि Bandra रेल्वे स्टेशनकडे निघाला. तिथं गेल्याच्यानंतर 4:30 ते 5 वाजेपर्यंत त्याला एकही सवारी भेटली नाही. आणि तिथं गेल्याच्यानंतर त्याला एक सवारी भेटली, ती पण एका महिलेची.
आता महिला पाहिल्याच्या नंतर रघुच्या मनात थोडंसं काळसर उमटलं आणि ती जी महिला होती ती दिसायला अगदी सुंदर होती. तिने जो पत्ता याला दिला होता तो पत्ता असा होता की याच्या पत्त्याच्या जवळच, आणि ती म्हणू लागली तिथं आमचे पाहुणे राहतात, त्या पाहुण्यांच्या घरी मला जायचं आहे. रघु म्हणला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही बसा आमच्या रिक्षामध्ये, आम्ही तुम्हाला नेऊन घालतो. आता तसा तर रघु 3-4 सवाऱ्याशिवाय तो तिथून निघत नव्हता, पण यावेळेस त्या महिलेला बघितलं आणि त्याच्या मनात थोडीशी खोट आली. त्याला वाटलं की तेवढाच थोडासा चान्स आणि तेवढं थोडंसं ट्राय करून बघूयात, जर <clears throat> पटली तर पटली, नाही तर नाही पटली. अशा प्रकारचा विचार करून रघु त्या महिलेला आपल्या ॲटोमध्ये बसवतो आणि आपल्या त्या ठिकाणाकडे निघतो. पण जे मधातले जे काही रस्ते, जे स्टॉप, जे चौकं होते, त्या चौकांमध्ये रघुसोबत असं काय घडतं ज्याच्यानंतर रघु तब्बल 8 दिवस झोपेतून उठला नाही. तो एकदा बेडवर पडला की त्याच्यानंतर तो 8 दिवस उठलाच नाही. 8 दिवस त्याला फुल ताप होते. आता जी लेडीज त्याच्यासोबत बसली होती ती असं वाटत होतं तिच्याकडे बघून की ती नेमकीच 22 ते 23 वर्षाची असावी आणि ती बिना लग्नाची होती. एकदम हायफाय, तिच्या अंगावरचे कपडे वगैरे एकदम स्टँडर्ड आणि दिसायला तर अशी की खतरनाक, Mumbai मधल्या पोरी कशा असतात तशा प्रकारची ती मुलगी होती. रघुच्या ॲटोमध्ये बसल्याच्यानंतर रघु तिला बोलण्याचा प्रयत्न करायचा, ती मुलगीसुद्धा रघुला बोलू लागली. रघु जे काही विचारत होता ते सगळं काही ती मुलगी त्याला सांगत होती. जो काही प्रश्न विचारायचा रघु विचारायचा, कोण्या गावचे आहात तुम्ही, कोण्या शहराचे आहात, कोणत्या नगरचे आहात, काय करता, कॉलेज वगैरे करता काय, लग्न वगैरे झालं काय, किंवा इथं कोण्या पाहुण्याचे, म्हणजे जे नॉर्मली प्रश्न विचारतात लोकं अनोळखी माणसांना, तशा प्रकारचे प्रश्न विचारत विचारत तो समोर गेला. पण या दोघा जणांच्या ज्या गप्पा वगैरे आहेत त्या अशा मस्तपैकी रंगायला लागल्या आणि ती जी मुलगी आहे ती मुलगीसुद्धा रघुसोबत फ्री व्हायला लागली आणि जो रघु आहे तो सुद्धा त्याच्यासोबत फ्री व्हायला लागला. आता सुरुवातीला तर रघुला वाटलं की यार आता तर मस्त फर्स्ट क्लासपैकी जमलं. जो साईड मिरर असो इथं ठेवलेला, ते लटकवलेला, त्या मिररमध्ये रघु पाठीमागं बघायचा त्या मुलीकडं, ती मुलगीसुद्धा त्या मिररमधून बघायची आणि रघुला असं वाटायला लागलं का आता ती मुलगीसुद्धा माझ्याकडं अट्रॅक्ट होती. आता रघुचं काय फारसं वय नव्हतं, रघुचं वय 30-32 वर्ष असं वय होतं. पण तो 30-32 वर्षामध्ये जितका टुकार होता ना तितकं टुकार त्याच्या वयाचे कोणतेही मुलं किंवा माणसं नव्हते. पण जो रघु होता त्याचं हे कामच होतं फ्लर्टिंग वगैरे हे ते ते हे, आणि त्याला खूप आनंद येऊ लागला. त्याला वाटलं की आता कुठंतरी आपण एका जागेवर रिक्षा थांबवावा आणि आपलं जे हे काय आहे याच्यामध्ये थोडंसं आपण पुढचं पाऊल उचलण्याचा प्रयत्न करूयात. कारण की ती जी लेडीज त्या ॲटोमध्ये बसली होती ती त्या ग्लासमध्ये रघुकडं तशा नजरेनं बघू लागली, जेणेकरून माणूस त्या नजरेमध्ये बघितलं की माणसाला 100% वाटेल की हां ही मुलगी आपल्या प्रेमामध्ये किंवा आपल्याकडं अट्रॅक्ट होतीये. आता अट्रॅक्ट झाल्याच्यानंतर जी नजर असते ना तशा प्रकारची नजर त्या मुलीची आणि त्या रघुची एकमेकांना धडकत होती. काही अंतरावर गेल्याच्या नंतर जो पहिला चौक आहे त्या चौकापर्यंत, म्हणजे पहिला नाही, एक दोन चौकं गेले आणि त्याच्यानंतर जो यांच्या या बॉन्डिंगच्या नंतरचा जो पहिला चौक आहे तिथं जाताच आता रघुचं अर्धं लक्ष तर रस्त्यावर होतं आणि अर्धं लक्ष त्या मुलीवर होतं. तर त्या रस्त्यामध्ये जाताच त्या चौकामध्ये एक माणूस जोरात पळत रस्त्यावर येतो आणि अचानक येऊन त्या रस्त्यावर थांबतो आणि त्याचं तसं डोकं सगळं वरी राहतं, म्हणजे तो आकाशामध्ये पाहत असतो आणि तो तिथं रस्त्यावर येऊन थांबतो. तेवढ्यात रघुचं लक्ष त्याच्यावर जातं आणि तो त्या माणसाला कट मारतो. कट मारून रघुचा ॲटो समोर जातो. रघु ॲटोमधून वळून बघतो आणि मागं जोरात शिव्या देतो त्याला, म्हणजे घाणघाण, अरे भोसडीच्या फोकणीच्या दिसत नाही का तुला, सकाळी सकाळी काय तुला काय माझाच ॲटो दिसलाय काय मरायला, काय तुला पिला का काय. आता रघुने त्याच्याकडे पाहिल्याच्या नंतर तो माणूस असा एकदम वरी बघू लागला. विचित्र प्राणी तो, म्हणजे रघुकडं त्याचं लक्ष पण नव्हतं आणि काहीच नव्हतं. तो अलगच विचित्रपणाने तो आकाशाकडे बघत होता आणि त्या माणसाच्या वेशभूषाकडे बघून रघुला असं वाटत होतं की तो माणूस जो तिथं उभा आहे तो मुस्लिम समाजाचा आहे, कारण की त्याच्या अंगामध्ये असं पूर्ण मोठे कपडे असतात ना, पैजामा टाईप, तशा प्रकारचे कपडे त्याच्यामध्ये होते. साधारण साधारण याला असं वाटलं की तो एक पठाण असले आहे. मग रघुने त्याच्याकडे लक्ष दिलं आणि तो चिडला. चिडल्याच्यानंतर त्या रघुने त्याला काही अपशब्द बोलले की बाबा माझ्या ऑटोसमोर आलास, मेला राहिला असतं तर काय झालं असतं, माझं काय झालं असतं. मग तो माणूस अचानक रघुकडे बघतो, पण ज्या माणसाची ती नजर, त्या माणसाचा जो चेहरा आहे ना, तो चेहरा बघून रघुला थोडंसं विस्कट आणि विचित्र वाटलं की म्हणजे हे असं कसं, तो माणूस इतका रागाने होता की खूपच भयंकर. आणि रघुला त्याच्या तोंडावरचा जो राग आहे तो स्पष्टपणे दिसू लागला आणि रघु आपल्या रिक्षाची स्पीड वाढवतो आणि आपल्या रस्त्याने चालतो. आता रघु तर अर्धा त्या पोरीमध्ये गुंगलेला होता, त्यानं काय तेवढं फारसं लक्ष त्याच्याकडे दिलं नाही. पुन्हा जो दुसरा चौक येतो त्याच्यानंतरचा, त्या चौकाला पुन्हा तोच माणूस रघुच्या ॲटोसमोर येतो. पण यावेळेससुद्धा रघु आपला ॲटो दुसरीकडे वळवतो आणि दुसऱ्या रस्त्यानं म्हणजे समोर नेतो. आता असं झाल्याच्यानंतर रघुच्या डोक्यामध्ये खूप मोठा शॉट बसला की एक माणूस त्या पहिल्या चौकात आढळला आणि तोच माणूस दुसऱ्या चौकात आढळला, म्हणजे हे थोडं विचित्र वाटतंय. रघु परत पाठीमागं वळून बघतो तर तो माणूस यावेळेस वर बघत नव्हता. तो माणूस रघुच्या ॲटोकडे बघत होता आणि त्याने एक भयंकर अशी क्रिपी स्माईल दिली, एक मोठी स्माईल जी की त्याच्या चेहऱ्यापेक्षा जास्त मोठी होती. आणि त्याच्याकडे बघून असं वाटू लागलं की तो एखादा माणूस नाही आहे, तो एखादा मॉन्स्टर असावा. आणि तो आता रघुला असं म्हणतोय की नाही, आता मी तुला खाणार आहे. आता असं पाहिल्याच्यानंतर रघुच्या अंगाला घाम आला, रघुला थंडी वाजायला लागली, रघुचं अंग चळचळ चळचळ कापायला लागलं. तेवढ्यात रघुचं लक्ष पाठीमागे जी बसलेली मुलगी आहे त्या मुलीकडे त्याचं लक्ष गेलं. त्या साईड ग्लासमध्ये पाहिलं. बोलता बोलता रघुने साईड ग्लासमध्ये पाहिलं, पण पाठीमागं एकही मुलगी नव्हती, ना कोणता पॅसेंजर होता.
रघु आपल्या ॲटोचा ब्रेक मारतो, थांबतो, पाठीमागं ॲटोमध्ये बघतो, ॲटोच्या खाली उतरून पाठीमागं बघतो तर त्याला कोणीही दिसत नाही. पण जेव्हा तो मागं वळतो आणि ॲटोत बसायला जातो आणि ॲटोची किक मारतो, ते हँडल किक, तर जे रघुचे जे हेडलाईट्स आहेत त्याचा जो प्रकाश समोर पडतो त्या प्रकाशामध्ये ती जी बॅक साईडवर बसलेली मुलगी होती ती समोर उभी होती आणि ती अशा अवस्थेमध्ये होती की तिचे जे कपडे वगैरे होते ते थोडे मिनिमम असे फाटलेले होते आणि तिच्या अंगावर जखमा होत्या. आणि म्हणजे असं की तिचं जे शरीर आहे तिच्या अंगावरच्या ज्या जखमा आहेत त्या जखमा अशा थोड्या थोड्या फाटलेल्या आहेत. शरीरावरचं कातडं कसं फाटतं किंवा फुटतं तुटतं, अलग होतं कातडं, तशा प्रकारचं, कापल्यागत नाही फाटल्यागत म्हणतोय मी, असा तुकडा पडल्यागत अशा प्रकारचं कातडं त्या मुलीचं याला दिसायला लागलं. त्याच्या मुलीच्या अंगावरचं जे काही रक्त आहे ते रक्त असं खाली टपटप पडताना याला आपल्या हेडलाईट्समध्ये दिसायला लागलं. रघु जोरात ॲटोची स्पीड वाढवतो आणि त्या मुलीला पुन्हा कट मारून समोर निघतो. आता हा वाटच बघू लागला की मी एखादं मंदिर पाहू आणि मंदिरामध्ये जाऊन तिथं थांबू, सकाळ होईपर्यंत मी इथून निघणार नाही, असं रघुने निर्णय केला होता. रघु स्पीडमध्ये पळू लागला. पुन्हा एक दुसरा चौक येतो आणि त्या पुन्हा दुसऱ्या चौकमध्ये पुन्हा तोच माणूस जोरात धावत येतो आणि रघुच्या ॲटोपुढे येऊन उभा राहतो. पण यावेळेस रघुला कुणीकडेही जायला रस्ता नव्हता ना कुणीकडे जावा म्हणून त्याच्या डोक्यामध्ये आलं. रघुने ॲटो थांबवला, ॲटोच्या खाली उतरला आणि टोंगळ्यावर झाला आणि त्या समोरच्या माणसाच्या समोर हात पसरवले आणि त्याला म्हणला की बाबा माझ्याकडून चूक झाली, मी तुला बोललो, मी याच्यानंतर कोणालाही बोलणार नाही, कोणालाही भांडणार नाही, पण एकदाचा मला सोड, तू जे कोणी आहे ते प्लीज मला एकदाचं सोड, मी तुझ्या पाया पडतो, मला माफी दे, मी यानंतर असं काहीही करणार नाही, नाही कोणा मुलीवर नजर टाकणार नाही, कोणाचा गैरफायदा उचलणार, मी काही असं वाईट काम करणार नाही जेणेकरून कोणाचं वाईट होईल, फक्त तू मला एकदाचा सोड. असं म्हणत तो रडू लागला, पडू लागला, गिडगिडू लागला, दोन्ही हात वर हे करून आपलं मुंडकं जमिनीवर आपटू लागला आणि थोड्या वेळानंतर तो शांत झाला आणि वर बघितलं तर समोर कुणीही नव्हतं. रघु पटकन ॲटोमध्ये बसतो आणि जवळ असलेल्या एका माताच्या मंदिरामध्ये जातो आणि तिथं ते आरती होईपर्यंत, त्या माताचा प्रसाद खाईपर्यंत त्या मंदिरामधून बाहेर निघत नाही, म्हणजे सकाळच्या 6:30-7 वाजेपर्यंत. आणि जेव्हा 7 वाजता त्या मंदिराच्या बाहेर निघाला तो आपल्या घरी येतो, आपल्या बायकोला आणि आपल्या लेकरांना सांगतो असं असं माझ्यासोबत झालं आहे. आणि तेव्हा तो रघु आपल्या घरामध्ये झोपतो आराम करण्यासाठी. पण तो जसा आराम करण्यासाठी झोपला तसा त्याला ताप चढली आणि तो कम्प्लिटली 8 दिवस त्या तापीमधून बाहेर येऊ शकला नाही. त्याच्या अंगामधलं जे अवसान आहे, ज्याला आपण एनर्जी असं म्हणतो, ती पूर्ण एनर्जी वाया गेली होती. आणि रघुला आता कन्फर्म कळून चुकलं होतं की हे जे काही सगळं आपल्यासोबत घडलं आहे हे सगळं काही त्या रात्रीचा परिणाम आहे. आणि जे ते त्यांनी त्याच्या बायकोला सांगितलं होतं. डॉक्टरांनी चेक केल्याच्यानंतर डॉक्टर म्हणायचे की साधं इन्फेक्शन आहे, ताप राहून जाईल 1-2 दिवसामध्ये. पण तब्बल 8 दिवस ती ताप रघुला परेशान केली. तर मित्रांनो, हीच होती आपली आजची स्टोरी, जी की Bandra स्टेशनवरून Mumbai वरून आपल्याला आलेली होती. स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्यापाशी जर अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल ID दिलेला आहे, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता.